अरे थोड़ा नीचे लो ना यार, ऐसा कैसा करते हो? अरे थोड़ा नीचे लो ना, अरे पूरा फ्रेम में आ रहे हो आप.
गेल्या तीन महिन्यापूर्वी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा प्रांताध्यक्ष या नात्यानं मी जबाबदारी स्वीकारली आणि जबाबदारी स्वीकारल्यानंतर जे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे आमचे जे मित्र पक्ष आहेत यांच्या नेतृत्वाच्या सोबत भेटणं ही माझी एक जबाबदारी आणि हा शिष्टाचाराचा भाग होता. दरम्यानच्या काळात उपलब्धता ही उद्धवजींच्या आणि कधी मी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असल्यामुळे ती होऊ शकली नाही. मात्र आज ही सदिच्छा भेट घेऊन एकंदरीत इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीच्या अनुषंगानं एक चांगल्या स्वरूपाची एक चर्चा आज आदरणीय उद्धवजींच्या समवेत संपन्न झाली. प्रबोधनकार ठाकरेंनी आपला समाज, आपला महाराष्ट्र धर्म हा कसा असला पाहिजे आणि महाराष्ट्र धर्म जर जगला तर देश जगेल, ही आपल्या महाराष्ट्र धर्माची खासियत आहे. आणि आज या विचारावर एक फार मोठं संकट हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आलेलं आहे. त्यामुळे देवळाचा धर्म आणि धर्माचे देऊळ हे प्रबोधनकारांनी ज्या पद्धतीनं वर्णन केलं आहे तसाच आज भाजप हा धर्म बुडवायला आणि देश बुडवायला निघाला आहे आणि यासोबतच महाराष्ट्र धर्म देखील बुडत आहे आणि हा संघर्षाची वेळ आहे आणि या संघर्षाच्या वेळी जे लोकशाहीच्या विरोधातील जे भाजपचे कारस्थान आहेत आणि लोकशाही डुबवायला जी भाजप निघाली आहे आणि दुसऱ्याकडे संविधान बदलायला जी भाजप निघाली आहे या विरोधात जोरकस प्रयत्न करत असताना संघर्ष आणि लढा केला पाहिजे. आणि या लढ्यामध्ये शिवसेना ही लोकशाही वाचवण्याकरता, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र वाचवण्याकरता आणि दोन्ही पक्ष महाराष्ट्र धर्म वाचवण्याकरता आगामी काळात सोबत कसे राहतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं एक संवाद स्थापित करणे अत्यंत आवश्यक होतं. या पार्श्वभूमीवर आज आदरणीय उद्धवजींची भेट झाली. मी ज्या जिल्ह्यातून येतो त्या लोणारचं एक सुबकसं छायाचित्र हे मला उद्धवजींनी पुस्तकाच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी दिलंय. सोबत ठाकरे म्हटल्यानंतर फटकारे जे आहेत त्यांचं बाळासाहेबांच्या फटकारे या पुस्तकही त्यांनी त्याच्यासोबत दिलंय आणि सर्वांना सोबत घेऊन जात असताना जो वारकरी संप्रदायाचा जो विचार आहे त्याची दिंडीच्या अनुषंगानं जे दिंडी कव्हर करणारं जे फोटोचं पुस्तक आहे तेही या ठिकाणी दिलंय. आणि मी देखील त्यांना राहुल गांधी यांच्या एकंदर कार्यशैलीवर मिश्रा यांच्या लिखित राहुल गांधी यांचं पुस्तक हे आदरणीय उद्धवजींना भेट दिलंय. आणि अशी ही शिष्टाचाराची भेट जरी असली तरी अत्यंत चांगला संवाद या ठिकाणी काँग्रेस आणि शिवसेनेच्या दरम्यान स्थापित झाला.
येणारी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र लढ- लढल्या जातील एकत्र लढ- एकत्र लढण्याविषयी
स्थानिक स्वराज्य संस्था या कशा स्वरूपात लढल्या पाहिजे या संदर्भामध्ये दोन्ही पक्षांच्या आपापल्या भूमिका आहेत आणि त्या सुयोग्य स्वरूपाच्याही आहेत. आम्ही स्थानिक पातळीवर हा अधिकार आघाड्याचा आणि युतीचा दिलेला आहे. सविनय याबाबत आदरणीय उद्धवजींना आम्ही आमचा निर्णय जो आहे तो सांगितला आणि त्यांनी देखील त्या निर्णयाचं स्वागत करत असताना ते देखील स्थानिक पदाधिकाऱ्यांशी याबाबत चर्चा करत असल्याचा विषय शिवसेनेच्या अंतर्गत देखील सुरू आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवर स्थानिक पातळीवर व्यापक चर्चा ही घडवून आणण्याच्या अनुषंगानं आजची ही परिस्थिती आहे आणि त्यानुसार ही आचारसंहिता, त्यानंतर अधिसूचना निघाल्यावर याबाबत अंतिम निर्णय हा घेतला जाईल.
मध्य काळात राष्ट्रवादी काँग्रेस, दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणाऱ्या चर्चा होत्या, त्या संदर्भात काही तुम्ही चर्चा केली आहे का? महाविकास आघाडीतला एक पक्ष जर बाजूला गेला तर काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र राहणार का?
या संदर्भात अजून कुठल्याही प्रकारची ही घोषणा झालेली नाही. या बाकीच्या चर्चा आहे, त्यामुळे केवळ चर्चावर कोणती प्रतिक्रिया देणं संयुक्तिक ठरणार नाही.
दोन्ही ठाकरे एकत्र येण्यासंदर्भात देखील बोलून दाखवलेला आहे.
महाविकास आघाडी एकत्र बैठक घेणार का? कधी ही बैठक होऊ शकते? काय चर्चा झाली?
त्यामुळे ठाकरे एकत्र आले तर मविआमध्ये एकत्र येतील.
मी शिवसेनेच्या शिवसेनेच्या सोबत असणारी जी काँग्रेसची जी बांधिलकी आहे ती लोकशाही वाचवण्याच्या अनुषंगानं आणि संविधानाच्या संवर्धन संरक्षणाच्या अनुषंगानं आणि एकंदरीत महाराष्ट्र धर्म वाचवण्याच्या अनुषंगानं आहे हे सांगितलं. या सो या विचाराच्या सोबत आणि या एकंदरीत भूमिकेच्या सोबत जे येतील त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. ही यापूर्वीच मी जे आपल्या सर्वांशी माध्यमाशी बोलत होतो ती आमची काँग्रेस पक्षाची मूलभूत स्वरूपाची भूमिका आहे. ती आज या ठिकाणी कुठल्याही प्रकारे सांगण्याची आवश्यकता नव्हती.
हिंदी में जानना चाहेंगे, आज आप आज आप आके उद्धव ठाकरे से मिले सर, हिंदी में जानना चाहेंगे।
सर, महाविकास आघाडीची काही बैठक होणार का? याबद्दल काही पुढाकार याबद्दल काय पुढाकार घेणार का? महाविकास आघाडीची बैठक एकत्र घेणार
आज उद्धव जी के साथ महाविकास आघाड़ी और इंडिया अलायंस के हमारे एक बहुत ही सम्मानजनक एक प्रतिनिधि के नाते और एक पार्टी के नाते उनके साथ यहाँ मैं शिष्टाचार के नाते उनसे मिलने यहाँ पर आया था. बहुत अच्छी लंबी और बहुत अच्छी बातचीत उनके साथ यहाँ पर संपन्न हुई. इस दरमियान मैं जिस जिले से आता हूँ उसका जो लोणार क्रेटर जो है उसकी जो फोटोग्राफी की एक किताब है वो उद्धव जी ने सप्रेम भेंट स्वरूप में दी है. ठाकरे जी का जो एक अंदाज था उसको अभिव्यक्त करने वाली फटकारे जो किताब है वो भी उन्होंने मुझे भेंट के तौर पे दी है. और साथ ही जो महाराष्ट्र की खासियत है, महाराष्ट्र धर्म जिससे झलकता है, वो वारकरी संप्रदाय की दिंडी की भी फोटोग्राफी की एक किताब उन्होंने दी है. और मैंने भी मिश्रा जी की जो राहुल गांधी जी की जो किताब है उनको देखकर मैंने उनको भी वहां पर एक संदेश और एक सम्मान उनका किया है.
और इसके साथ ही महाविकास आघाड़ी के दरमियान एक बातचीत सौहार्दपूर्ण माहौल में कैसी बनाए, इसके बारे में अ, हमारी लंबी बात हुई. बहरहाल, जो लोकल बॉडी के इलेक्शन है, उसमें कांग्रेस की जो भूमिका है कि लोकल लेवल पर, जिला लेवल पर, यूनिट लेवल पर उसके अधिकार प्रदान किए गए. सविनय उनसे भी जानकारी दी, उन्होंने भी उसी प्रकार से एक्सरसाइज शिवसेना कर रहे हैं, ये भी बताया. तो आज की मुलाकात कोई राजनीतिक अंदाज में या कोई राजनीतिक एजेंडा के तहत नहीं थी. एक जो महाराष्ट्र की और देश की जो संस्कृति है, एक शिष्टाचार की संस्कृति है, सभ्यता की संस्कृति है, उस दायरे में आज उनके साथ मुलाकात हुई. और प्रबोधनकार ठाकरे जो है, उनके घर में आज आते हुए मुझे भी बड़ी खुशी है, क्योंकि प्रबोधन ठाकरे जी का जो विचार था, वो विचार बहुत महत्व जरूरी है. उन्होंने धर्म के पाखंडी जो लोग हैं, उनका जो तमाशा है, वो किस प्रकार से वो खेल खेलते हैं, ये जो बताया था, आज बदकिस्मती से वैसा ही खेल धर्म के नाते खेलने वाली जो शक्तियां है, भाजपा जो है, उनका उनके खिलाफ में और उनका हमारा क्या उसको संबोधन होना चाहिए, इसकी भी आज चिंतन इस बैठक के दरमियान अपने आप में यहाँ पर मेरे ही व्यक्तिगत किरदार के बीच में अपने आप में वो हुआ. Thank you, thank you, thank you, thank you.
sir, कुछ दिन पहले शरद पवार से आपको मिले आप? Sharad Pawar sir, Hindi में, शरद पवार जी से जाके मिले थे आज उद्धव ठाकरे से?
आपने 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 महाविकास महाविकास आघाड़ी की बात की है, वहीं आप ही के पार्टी के वरिष्ठ नेता है पी चिदम्बरम, इंडिया अलायंस को लेकर उन्होंने काफी सवाल उठाए. उन्होंने कहा है कि इंडिया अलायंस का भविष्य ब्राइट नहीं है और कहीं ना कहीं इंटैक्ट दिखाई नहीं देती इंडिया.
मैं कांग्रेस का प्रांताध्यक्ष हूँ और कांग्रेस की जो लाइन है, वो बीजेपी के खिलाफ जितने लोग हैं, उनके साथ आगे चलने की लाइन है. इसके.